अबब, गाडीत सापडला 96 किलो गांजा, पोलिसांची मोठी कारवाई. सावळी विहीर फाटा येथे मंगळवारी 10 डिसेंबर रोजी नाकाबंदी करत असताना कोपरगावहून शिर्डीच्या दिशेने जाणारी इनोव्हा कार गाडी क्रमांक MH 14 BR 7871 तिची तपासणी केली असता गाडीच्या मागील डिक्कीमध्ये अंमली पदार्थ मिळून आला. याचा उग्र वास आल्याने तो गांजा असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना झाली. यावर गाडीची झाडाझडती घेतली असता गाडीत तब्बल 96 किलोचा गांजा अंदाजे किंमत 14,43,405 रुपये एवढी मिळून आल्याने खळबळ उडाली आहे. यावर पोलिसांनी कायदेशीर कारवाई करून आरोपी अर्जुन धोंडीराम कांबळे, वय 37, राहणार निमगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी गांजा वाहणारी इनोव्हा गाडी तसेच 10,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल असा एकूण 26,53,405 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आली असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी सांगितले असून अधिक माहिती दिली आहे.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांच्या सूचनांनुसार आपण 10 डिसेंबर 2024 रोजी नाकाबंदी केलेली होती. या नाकाबंदी दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री कायंदे तसेच पोलीस स्टेशनचा स्टाफ, यामध्ये police head constable Khedkar, police head constable Gaikwad तसेच police constable Ghule, police constable Rajput हे नाकाबंदी करत होते. या दरम्यान आपल्याला एक संशयित गाडी अडवून आली, जी ग्रे कलरची इनोव्हा होती. ह्या गाडीमध्ये जेव्हा आपण ड्रायव्हरकडे विचारपूस केली तर त्यावेळेस त्याने उडवउडवीची उत्तरं दिले. त्यावरून आपण संशय आल्याने त्या गाडीची झडती घेतली असता त्या गाडीच्या डिक्कीमध्ये आपल्याला जवळपास 96 किलोग्राम वजनाचा गांजा सदृश्य पदार्थ मिळून आलेला आहे. या गांजा सदृश्य पदार्थाची किंमत अंदाजे 14,43,000 रुपये असून तसेच इनोव्हा जी गाडी आपण ताब्यात घेतलेली आहे तिचे 12 लाख रुपये किंमत आणि एक त्या आरोपीचा मोबाईल आणि त्यामुळं आरोपीला आपण एकाला अटक केलेला आहे. त्यासोबतचा जो साथीदार होता तो फरार झालेला आहे. तर अशा प्रकारे शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आपण जवळपास या कारवाईत 26,53,405 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
या कारवाई दरम्यान आपण एका आरोपीला अटक केलेलं असून त्याचे कोण साथीदार आहेत आणि हा गांजा त्याने कुठून आणला आणि तो हा गांजा कोणाकडे विक्रीस घेऊन चालला होता याच्या अनुषंगाने आपण पुढील तपास करत आहोत. या कारवाई दरम्यान आम्हाला आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे सर तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कुलवर्मे सर यांचे मार्गदर्शन लाभले आणि त्यांच्या सूचनांनुसार या गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहे.